हॅलो एव्हरीवन, नमस्ते. आरतीज होम ब्लॉग अँड रेसिपीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण हे मस्त जाळीदार मऊसूत आपण उपवासाचे अप्पे कसे बनवायचे ते आज बघणार आहोत. आज मी तुमच्यासाठी मस्त आणि उपवासाची व्रतची रेसिपी घेऊन आली आहे, ही जरूर ट्राय करा. आपण नेहमी साबुदाणे आणि भगरच बनवत असतो, भगर आणि आमटी वगैरे हेच बनवत असतो. तर आज काहीतरी आपण नवीन बनवूयात. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी भगर घेतली आहे मी आणि ती छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. लो फ्लेमवर मस्त भाजून घ्यायची आहे, त्याच्यातलं जेणेकरून ज्याच्यातलं मॉइश्चर हे निघून जाईल आणि भगर मस्त आपली मिक्सरमध्ये बारीक आपल्याला पावडर करता येईल. तर हे बघा, छान मी मस्त भगर अशी मस्त भाजून घेत आहे आणि मस्त आपण सगळं भाजून घ्यायचं आहे भगर पण. आणि मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की याच्यामध्ये काय टाकायचं की आपले आप्पे हे उपवासाचे मस्त जाळीदार बनतील. याच्यासाठी मी तुम्हाला टीप पण शेअर करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर अजूनपर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलेलं असेल तर नक्की करून टाका लवकर आणि बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, का जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर हे बघा, मी आता भगर छान भाजून घेतलेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये मी एक वाटी भगर घेतली होती, त्याच्यात मी अर्धी वाटी साबुदाणे टाकणार आहे. साबुदाणे पण छान आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहेत. हे साबुदाण्याची पण पूड आपल्याला मिक्सरमध्येच काढून घ्यायची आहे. मी हे दोघंही छान मस्त भाजून घेते आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय काय उपवासाला काय काय बनवता आणि काय काय तुम्ही ट्राय करता उपवासामध्ये. जर तुम्ही साबुदाणे आणि भगर खाऊन खाऊन बोर झाला असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर नवीन काही रेसिपी आहे मस्त अशी आणि खूप टेस्टी पण लागते आणि लहान मुलांनाही खूप आवडते. तर हे बघा, आपण साबुदाणे पण छान भाजून घेतलेले आहेत. साबुदाणे छान भाजले गेल्यावर आपल्याला मस्त त्याच्या काढून घ्यायचे, त्यांना थंड करून घ्यायचे आहे आणि मस्त मिक्सरमध्ये टाकून याची मस्त बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. तर आणि हे अप्पे हे उपवासाचे आपण साबुदाणा आणि भगरनेच बनवत असलो तरी पण हे पचायला खूप हलके असतात, कारण आपण हे याची एकदम बारीक बारीक एकदम पिठी तयार करून टाकतो, त्याच्यामुळे हे लवकर पचतात. आणि जर आपण साबुदाणे किंवा अख्खे भगर किंवा हे आपण बनवलं तर उपवासाला ते आपलं पोट आपल्याला जडजड वाटतं आणि गॅस ॲसिडिटी असा आपल्याला त्रास होतो. तर याच्याने हे होत नाही, कारण आपण हे बारीक करून टाकलेलं असतं आणि हे पचायला खूप लवकर पचतं. तर हे बघा, छान आपण मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. तर ही साबुदाण्याची पूड टाकली आहे, एवढी बारीक आपल्याला करायची आहे. तुम्हाला दरदरीत ठेवायची असेल तुम्ही ठेवू शकता, पण हे बघा. आणि भगरची पण आम्ही पूड बनवून घेतलेली आहे, ती पण मी याच्यामध्ये टाकून दिलेली. हे छान मिक्स करायचं आहे. आणि आपण जे मिरचीचं छान मिरची, फक्त मिरची दळून घेतलेली होती, मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकून मी बारीक करून घेतली. तुम्ही ठेचाही वापरू शकता मिरचीचा, मिरची आणि कोथिंबीर इथे तुम्ही टाकू शकता. तर हे बघा, मी मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी आता मीठ टाकून घेणार आहे. आणि याच्यामध्ये जाळीदार होण्यासाठी आणि थोडं आमसर लागण्यासाठी याच्यामध्ये मी दही घातलेलं आहे. दही घालायचं आहे, तुमच्याकडे कोणतंही दही असो ते तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तुम्ही याच्यामध्ये लिंबू पण पिळू शकता. तर आता बघा, मी याच्यात छान दही टाकून मीठ टाकून छान मी हलवून घेतलेलं आहे. आता तुम्ही चवीनुसार याच्यामध्ये मीठ कमी जास्त करू शकता. मी बघा मीठ पण टाकते आता. तुम्ही कमी जास्त तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण हे 10-15 मिनटासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत. तर हे छान मिक्स करून मस्त बाजूला ठेवून द्यायचं आहे 10-15 मिनटासाठी. तर आपण 10-15 मिनटं ते मॅरिनेट होतं आहे ते ठेवून दिलेलं आहे, तोपर्यंत आपण चटणी बनवूयात. तर हे बघा, कोथिंबीर घेतलेली एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये भाजलेले हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाणे मी टाकून घेतलेले आहे. आता याची आपण बारीक पेस्ट बनवून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि एक थोडंसंच दही टाकलेलं आहे आणि थोडं मीठही, मी एक चमचा मीठ टाकते. तुम्हाला जसं आवडेल तसं तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. तर हे बघा, मस्त आपली चटणी तयार आहे. हिला मी तडका देऊन घेणार आहे. आणि आता बघा 15-20 मिनटं झालेले आहे. तर हे साबुदाणे आणि भगर याने पाणी सोक करून घेतलेलं होतं. मी अजून थोडंसं पाणी मिक्स करून याला छान ढवळून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता मी टाकते शेंगदाण्याची पूड, जे आपण शेंगदाणे भाजून बारीक करून घेतलेले ते मी याच्यामध्ये टाकले. आणि हे आपले अप्पे मस्त जाळीदार बनण्यासाठी मी याच्यामध्ये इनो मिक्स केले आहे. जो आपण फ्रूट इनो असतो ना, तो मी याच्यामध्ये टाकला आणि लगेचच हे असं बघा स्प्रे, तुम्ही चमच्यानेही तेल टाकू शकता, मी स्प्रेने टाकलेलं आहे. तर आपण छान स्प्रेने ऑइल स्प्रे करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे बॅटर लगेचच टाकायचं आहे की आपले आप्पे मस्त जाळीदार होण्यास मदत होते. जर तुम्हाला थोड्या वेळाने करायचं असेल, तुम्ही जेव्हा करायला घ्याल त्याच्याच फक्त 1 मिनटं आधी हे इनो याच्यामध्ये टाकायचं आहे आणि मस्त त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून त्याला ॲक्टिवेट करून मग एकचदा छान हलवून घ्यायचं आहे आणि मग ते लगेचच आपल्याला बनवायला घ्यायचे आहेत आप्पे. मग हे आपले आप्पे मस्त जाळीदार बनतात. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान टम्म फुगलेले आहेत. तर आणि हे लागायलाही खूप मस्त लागतात. तर बघा, तुम्ही ही रेसिपी ट्राय करून नक्की आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका तुमच्या घरच्यांना ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही नक्की मला ही कमेंट करून सांगा आणि कुठून बघत आहात हेही सांगा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कुठकुठपर्यंत तुम्ही बघत आहात. तर तुम्ही आणि तुम्ही उपवासाला काय काय आणि तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे तेही मला तुम्ही नक्की कमेंट करू शकता. मी नक्की ती रेसिपी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तर हे बघा, असं तुम्ही सर्व करू शकता हिरवी चटणी आणि हे तुम्ही ही दह्यासोबतही खाऊ शकतात. हे बघा किती जाळीदार आणि मऊसूद झालेले आपले आप्पे, जे भगर आणि साबुदाण्याचे आप्पे आहेत उपवासाचे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. त्याला तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Bye bye.